नमस्कार, मी स्वराज्ञी सचिन राजे. संस्कृत संस्कृती संवर्धन आयोजित भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेत मी गट क्रमांक तीन इयत्ता सहावीमधून भाग घेत आहे. माझ्या शाळेचे नाव S N B P international school Chikhli आहे. आज मी दोन श्लोक सांगणार आहे व त्यांचे अर्थ सांगणार आहे. माझा पहिला श्लोक प्रभू श्री रामचंद्रांवर आहे. बुधकौशिक ऋषींनी रचलेल्या रामरक्षेतला हा श्लोक आहे. अथ ध्यानम ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटां मंडनं रामचंद्रम इति ध्यानम. अर्थ, आता ध्यानाची सुरुवात करूया. गुडघ्यापर्यंत हात असलेल्या, धनुष्यबाण धारण केलेल्या, बद्ध पद्मासनात बसलेल्या, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेल्या, नुकत्याच उमललेल्या कमळाच्या पाकळीशी स्पर्धा करणाऱ्या प्रसन्न अशा श्रीरामांचे ध्यान करूया. त्यांच्या डाव्या मांडीवर सीता बसलेली आहे. त्यांची नजर सीतेच्या मुखमंडलाकडे लागलेली आहे. त्यांची कांती मेघश्याम आहे. निरनिराळ्या अलंकारांनी व मोठ्या जटांनी त्यांचे शरीर सुशोभित झालेले आहे. माझा दुसरा श्लोक निसर्गावर आहे. छायाम अन्यस्य कुर्वन्ति तिष्ठन्ति स्वयमातपे फलान्यपि परार्थाय वृक्षाः सत्पुरुषा इव. ह्याचा अर्थ असा आहे की उन्हाचा ताप सहन करून झाडे आपल्याला सावली देतात. झाडांची फळंही आपल्यासाठीच असतात. झाडांपेक्षा मोठा सत्पुरुष दुनियेत कुठे असेल? धन्यवाद.